श्रीकृष्ण जन्माष्टमी निबंध. चला तर मुलांनो, आज आपण लिहूयात श्रीकृष्ण जन्माष्टमीवरती निबंध छान असा. गोकुळामध्ये होता ज्याचा वास, गोकुळामध्ये होता ज्याचा वास, सुदामा ज्याचा मित्र होता खास, सुदामा ज्याचा मित्र होता खास, गोपिकांसोबत ज्याने रचला रास, गोपिकांसोबत ज्याने रचला रास, त्याचा जन्मदिवस आहे आज, त्याचा जन्मदिवस आहे आज. म्हणजेच श्रीकृष्ण जन्माष्टमी. त्यावरती आपण छान असा निबंध लिहूयात. श्री श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. या सणाला आपण गोकुळाष्टमी असेही म्हणतो. हा सण दरवर्षी श्रावण महिन्यात साजरा केला जातो. नीट लक्ष देऊन ऐका मुलांनो. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भारतातील एक महत्त्वाचा सण आहे. या सणाला आपण गोकुळाष्टमी असेही म्हणतो. हा सण दरवर्षी श्रावण महिन्यात साजरा केला जातो. श्रीकृष्ण यांचा जन्म मथुरेत कारागृहात झाला. भगवान श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वासुदेव यांचे आठवे पुत्र होते. नीट लक्ष देऊन ऐका. श्रीकृष्ण यांचा जन्म मथुरेत कारागृहात झाला. भगवान श्रीकृष्ण हे माता देवकी व पिता वासुदेव यांचे आठवे पुत्र होते. श्रीकृष्ण यांचे बालपण गोकुळात गेले. त्यांच्या बाललीला आजही लहान थोर मोठ्या भक्तिभावाने ऐकतात. हा सण देशभरात साजरा करतात. श्रीकृष्ण यांचे बालपण गोकुळात गेले. त्यांच्या बाललीला आजही लहान थोर मोठ्या भक्तिभावाने ऐकतात. हा सण देशभरात साजरा करतात. देशभरात श्रीकृष्ण मंदिरात भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. फुले, तोरणे, हारांनी मंदिरे सजवली जातात. भजन कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. देशभरात श्रीकृष्ण मंदिरात भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. फुले, तोरणे, हारांनी मंदिरे सजवली जातात. भजन कीर्तनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते.
सगळे वातावरण कृष्णमय झालेले असते. पालखीतून श्रीकृष्ण मूर्ती घेऊन वाजत गाजत मिरवणुका काढल्या जातात. सगळे वातावरण कृष्णमय झालेले असते. पालखीतून श्रीकृष्ण मूर्ती घेऊन वाजत गाजत मिरवणुका काढल्या जातात. गोविंदांची पथके मानवी मनोरे करून दहीहंडी फोडतात. हा सण अंधारातून तेजाकडे, नैराश्यातून उत्साहाकडे जाण्याची प्रेरणा देतो. हा सण वाईट परिस्थिती असताना देखील यश कसे मिळवावे याची शिकवण देतो. गोविंदाची पथके मानवी मनोरे करून दहीहंडी फोडतात. हा सण अंधारातून तेजाकडे, नैराश्यातून उत्साहाकडे जाण्याची प्रेरणा देतो. हा सण वाईट परिस्थिती असताना देखील यश कसे मिळवावे याची शिकवण देतो. राधेची भक्ती, बासरीची गोडी, यशोदा देवकी मैया मोरी, श्रीकृष्ण सुदामाची मैत्री न्यारी, लोण्याचा स्वाद सोबतीला गोपिकांचा रास, मिळून साजरा करू श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस आज. राधेची भक्ती, बासरीची गोडी, यशोदा देवकी मैया मोरी, श्रीकृष्ण सुदामाची मैत्री न्यारी, लोण्याचा स्वाद सोबतीला गोपिकांचा रास, मिळून साजरा करू श्रीकृष्ण जन्माष्टमीचा दिवस आज. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. मुलांनो, तुम्हाला माझा हा निबंध आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. पुढे भेटूयात आपण न्यू व्हिडिओमध्ये.